तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आपण कुठे चाललोय? तर आज अं, खूप मोठी गोष्ट घेण्यासाठी चाललोय. तर आता यशच्या घरी बघू शकता, यशची गाडी घ्यायची, माझी पण गाडी घ्यायची. माझी गाडी तिथे लावलेली आहे. आता वाजलेले चार, डोळे वेळ लाल झाले, कारण की मी ना एक ठिकाणी गेलो होतो. एवढी धूळ आहे ना या रोडला, काय सांगू तुम्हाला. परत आवरून बिवरून परत नगरला चाललोय एक गोष्ट घेण्यासाठी. तर तुम्हाला ती गोष्ट बघायची असेल तर हा ब्लॉग कंटिन्यू करावा लागणार आपण. आणि आपण कॉमेडी व्हिडिओ पण शूट करायला चाललेलो आहे. आज आपल्यासोबत समर्थ भाऊ आणि यश भाऊ आहे. बघा, यश भाऊ फुल कडक मध्ये आज. आणि आता वाजलेले चार, साडेचार वाजले, पाच वा- नाही, किती वाजले? हा, चार वाजले. तर चला आता कंटिन्यू करा ब्लॉग. आपण इथून आता समर्थला घ्यायला ना घेणार आहे, तिथून पेट्रोल पंपावर जाणार आहे, मग तिथून नगरमध्ये जाणार आहे. तर चला, आणि आज माझ्या मामाला पण दाखवतो. आज माझा मामा पण येणार आहे या ब्लॉग मध्ये. म्हणजे ती गोष्ट घ्यायची आणि त्या मामाला, म्हणजे ती गोष्ट घ्यायची ना, तर ती मामा येणार आहे घेण्यासाठी, नाही का? तर चला, दोन्ही पण मामा, दोन्ही नाही, अं, लहान मामा येईन, मोठा मामा नाही येणार. तर चला कंटिन्यू करा. आणि मामाच्या पण घरी जायचंय आपल्याला आज. तर मित्रांनो, यश भाऊ निघलेला, यश भाऊच्या आर एक्स घेऊन निघलाय ते पण. आणि आवाज बघा गाडीचा. तर चला आता समर्थाला घेऊ आणि तिथून पुढे जाऊ. चला. तर मित्रांनो, बघू शकता आपण आलेलो आहे एका बागेत शूट करण्यासाठी. तर यश भाऊ ते सगळे आहेत. तर अं, आपल्या संग आज शूट करायला कोण आहे हे तुम्हाला कॉमेडी ब्लॉग मध्येच कळेल. इथं तर मी दाखवू शकत नाही, इथं नाही दाखवणार. म्हणजे तो व्यक्ती किंवा ते ब्लॉगर आहे नाही का, म्हणजे ब्लॉगिंग करतात. तर अं, चला आता पुढे जाऊ. तर मित्रांनो, बघू शकता रेल्वे. रेल्वे जर का तुम्हाला बसायचं असेल तर बसू शकता. हे बघा कशी रेल्वे आहे.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या. आपल्याला फ्री फ्री चक्कर दिली जाईल, एक राईड.
यश भाऊ बसायचं म्हणतो रेल्वेमध्ये. मित्रांनो, कॉमेडी व्हिडिओ शूट वगैरे झालेले आहे, बघू शकता. इथं फवारा वगैरे मस्त एक नंबर आहे, काय विषय नाही. गंगा उद्यान मध्ये आलेलो आहे. हे र- याला राहत गाडग म्हणजे आमच्या जत्रात बोलतात ते चालू झालं. हे बघू शकता, भरपूर गर्दी. इथं दहा रुपये तिकीट आहे. इथं कपल वगैरे म्हणजे फॅमिली वगैरे भरपूर सर्वजण येत राहतात. तर अं, तुम्ही आलाय का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला आता आपण काहीतरी खाऊ. आज तर उपास आहे, उपासा दिवशी काय भेटतं का नाही बघू. आणि आज आपल्याला जी वस्तू घ्यायची तिचं दुकान बंद आहे मला असं कळलंय, पण बघू आपण. तर हे बघा इथं कसं आहे. तर चला, लय मोठा ब्लॉग नाही होणार मला वाटतंय, लय शूट पण नाही केला मी, पण अं, जेवढं होईल तेवढं होईल. चला आता हे बघा इथं किती गर्दी आहे.
किती राहिले मला.
तर मित्रांनो, हे आहे गंगा उद्यान. हे इथं बघू शकता, हे पण आहे. हे काय आहे मला नाही माहिती, पण काहीतरी आहे. तर हे असं आहे गंगा उद्यान. इथं फुल म्हणजे couple shoot bit, family shoot, लग्नाचे शूट सर्व काही चालतं. आणि इथं दहा रुपये तिकीट आहे. आणि ह्यो यश भाऊ आपला. चला आता आम्ही बाहेर निघतोय.
अ, तर मित्रांनो, जसं की आपल्याला समर्थ भाऊला जीन्स पॅन्ट घ्यायची होती, तर आपण जीन्स पॅन्ट घ्यायला आलोय. मला पण जीन्स पॅन्ट घ्यायची आहे. तर बघू आपण कसे भेटतात कशा नाही, दाखवतोच तुम्हाला. आणि तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ नाही दाखवू शकलो कारण की आपल्याकडे आयफोन एकच आहे, अजून घेणार आहे समर्थ भाऊ, यश भाऊ. तर जेव्हा आयफोन येईन तेव्हा नक्कीच मी दाखवन, कारण की माझ्या ह्याच्यात कॉमेडी व्हिडिओ शूट करत होतो ना, तर नाही घेता आलं. तर चला आता कपडे घेऊ. बघ ना तुला कोणती आवडते. मी ते एकच घेणार आहे, मी एक घेणार आहे.
कहाँ के लिए आओ?
भारी आहे ती पण, ती पण भारी आहे.
हम्म? हम्म.
घालून पाहिजे तू.
बरोबर. नाही काय नाही.
तीस साइज है.
तीस आहे, तीस. घालून बघ ना,
नाही काय नाही.
येईन का पण?
हो, ही पण तीसच आहे ना आणि ही पण तीस आहे.
तीस साइज है.
त्याच्यामध्ये ब्लू पण ब्लू पण.
आओ देखो, देख लो, बाद में न बताओ, बाद में न बताओ, तुमको नहीं दिखाए रहो. आठ इधर निकालो ऊपर, कमर ना देख लीजिए.
निकालो. हाँ है.
कमर सही है. कहाँ बेल्ट लगाने की जरूरत कहाँ है? बेल्ट की जरूरत.
तर मित्रांनो कपडे वगैरे घेतलेले बघू शकता समर्थ भाऊने यांनी.
तिकडं आपल्या दुकानात असंच आहे.
तर अं, मस्त होते कपडे, भारी घेतले.
सेम ना.
तर मी एक टी शर्ट आणि एक पॅन्ट घेतली, जीन्स पॅन्ट बसली आपल्याला, ते नाही सांगत कशी कितीला बसली. तर अं, कपडे क्वालिटी हे बघा, समर्थ भाऊने घेतलंय. त्यांनी दोन जीन्स पॅन्ट आणि एक टी शर्ट घेतला आणि मी एक टी शर्ट आणि एक जीन्स पॅन्ट. शर्ट घेणार होतो पण आता जत्रा आहे आपल्या गावाची, म्हणजे मा- देहरे गावाची, तर अं, त्यावेळेस येऊ इथंच कपडे घ्यायला. तर त्यावेळेस दोन शर्ट आणि आरमानी दोन तीन तरी घ्यावं लागतं. आणि यावेळेस कावडीला जाणार आहे, त्याच्यामुळे ते पण कपडे लागणार आहे, टी शर्ट वगैरे. तर परत येऊ. आणि मी ब्लॅक टी शर्ट घातलाय, तुम्हाला दाखवला नाही, पॅन्ट दाखवली. तिकडे गेलो होतो, मोबाईल इथेच ठेवला होता नाही का पिशवीमध्ये. तर अं, चला आता कंटिन्यू करत राहा. आता आपण काहीतरी नाश्ता करू. तसं आज उपास आहे, महाशिवरात्र आहे, पण काहीतरी नक्की लस्सी वगैरे काहीतरी पिऊ. आणि मग त्यानंतर त्याच्या मामाच्या घरी, मामाच्या घरी गेल्यानंतर मामा काय म्हणतो काय नाही बघू. आणि तिथून पुढं मग चला घरी जाऊन कंटिन्यू करा ब्लॉग. चलो तर मित्रांनो आपण आता आलेलो लस्सी प्यायला, पण अं, आज नेमकं आहे ना उपास आहे, त्याच्यामुळं दुकानात गर्दी तर रोजच असत असणार आहे. आपण नगरला आता म्हणजे रोज रोज येत नाही आपण, तर आज आलोय तर गर्दी होऊ शकता, किती गर्दी आहे बघा माग, म्हणजे एवढी गर्दी आहे ना खतरनाक वाणी. तर अं, आपण एक आहे ना एक पाईनएपल आणि एक अं, गुलकंद लस्सी या दोन सांगितलेले आहे. तर अं, किती वेळ लागतो बघू काय होतंय. आवाज पण लई- गुलकंद एक पाईनएपल एक गुलकंद. मित्रांनो गुलकंद आणि पाईनएपल आलेलं आहे बघू शकता लस्सी. तर अं, हे बघा, तर समर्थ भाऊ आपल्याला खर्च करू आला. इकडे बघा समर्थ भाऊ आपल्या संग यश भाऊ, यश भाऊ पण होता, पण यश गेलेला आहे घरी. तर हे बघा पाईनएपल आणि गुल- ही आहे पाईनएपल, ही आहे गुलकंद. तर आता एन्जॉय करतो आम्ही. म्हणजे नगरला आम्ही जास्त करून येत नाही, संध्याकाळी आलो तर काहीतरी खर्च होतोच. तर अं, चला आता चालू करतो, कारण दुकानातले गर्दी आहे, पटापट आवरून जायचंय त्यांना, नंतर दुसरं गिराईक पण बघायचंय. तर चला यश भाऊ.
यश, यश तू ब्लॉग बघतोय का?
माझ्या काशीच भाऊसाठी एक घास.
खास यश भाऊसाठी एक घास. यश
एक नंबर.
एक नंबर.
बसाई बघ, हे चारशे झालं.
यश भाऊ मी पण आहे का? क्वालिटी आहे. तर मित्रांनो खाऊन झालंय, बघू शकता. आता आपल्याला निघायचे मामाच्या घरी.
आईस्क्रीम आहे.
तर मामाच्या घरी काय करायचे, थोडस पार्सल आणलंय, ते पार्सल द्यायचंय.
तुला आवडेल?
हे बघा समर्थ भाऊ मी आहे. तर यश भाऊ तुझ्यासाठी सॉरी, नेक्स्ट टाइम नक्की तुला खर्च करेन मी. तर इथं लय गर्दी आहे, मला ब्लॉग पण नाही काढून देऊ राहिली. तर आता जाऊ मामाच्या घरी आणि तिथून बघू पुढे काय होतं. चला कंटिन्यू करा.
असं आहे का बघ, हे खाली जा. एकशे वीस आहे.
मित्रांनो गर्दी बघा किती, एवढी गर्दी, खतरनाक आणि गर्दी आहे.
तीन स्पेशल आहे, चार पायनॅपल आहे, गुलकंद आहे.
आणि मित्रांनो खास करून काउंटर कोण सांभाळते बघ, काउंटर कोण सांभाळते? लेडीज. आणि आपली मुलं घाबरतात धंदा टाकण्यासाठी. तर आपण नक्कीच काहीतरी आता धंदा म्हणजे बिझनेस चालू करू असं समर्थ भाऊ म्हणतोय. करायचं ना?
करू भाऊ, आपण असाच बिझनेस चालू करू.
नक्की काहीतरी करू. अहो, तुम्ही हे बघा ना, एक लेडीज सांभाळतीये म्हणजे आपण तर सांभाळू शकतो ना. अं, तर मित्रांनो ब्लॉगची एंडिंग आपली लस्सी बसून होणार आहे. तर आलो होतो साई ताजवर आणि यश भाऊने आपल्याला घेतली लस्सी, हे बघू शकता. तर यश भाऊ आज जास्त खुश आहे. तर यश भाऊला समर्थाने मी काय लस्सी पिऊ नाही घातली, त्याच्यामुळे ते मला लस्सी पिऊ घालतोय. तो मला समर्थाला व्हिडिओ दाखवायचा आहे. आणि तुम्हाला पण जर का लस्सी प्यायची असेल क्वालिटीवाली तर साई ताजला या. हे बघा इथं यश आहे. तर अं, तुम्ही पण या आणि आपला ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपला ब्लॉग आज लस्सीवर संपतोय. तर अं, धन्यवाद.